पावसाळ्यामध्ये चटपटीत आणि चमचमीत असं काही खायचं असेल किंवा मुलांच्या टिफिनमध्ये द्यायचं असेल तर नक्कीच या प्रकारचा पराठा ट्राय करा. कधीकधी भाज्या नसतात तेव्हा आपल्याला काय करावं हे सुचत नसतं, त्यावेळेला या प्रकारचा फक्त कांदे वापरून आपण पराठा बनवला आहे. मी कणिक मळून घेतली आहे, चमचाभर तेल टाकून, जसं आपण तेल मीठ टाकून कणिक मळतो त्याच प्रकारे ते कणिक मळून झाली आहे. याच्यावरती चमचाभर तेल टाकून घ्या, म्हणजे छान मऊ होते कणिक. एक 5 मिनटं मुरू द्या, तोपर्यंत कांदे कापून घेतलेत मी. आता कांदा पातळ पातळ कापायचा, त्यात मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ, लाल तिखट 1.5 चमचा घेतला आहे, अर्धा चमचा जिरं आणि ह्याला बाइंडिंगसाठी मी एक उकडलेला बटाटा घेतला आहे. आता बटाटा नसेल तर तुम्ही 2 चमचे बेसन वापरा आणि धने पावडर, धने थोडेसे जाडसर कुटून टाकले तर मस्त पकोड्यासारखा टेस्ट येतो. आणि कसुरी मेथी किंवा मग कोथिंबीर टाकली तरी चालेल. आता हे हाताने छान स्मॅश करून घ्यायचं, बटाटा बारीक करून घ्यायचा, जसं आपण बटाट्याचा पराठा करतो त्या प्रकारे. आणि कांद्याच्या पाकळ्या काढून सारण तयार करून ठेवा. आता कणकेची आपण पोळी लाटून घेऊ आधी. तुम्ही हा पराठा स्टफ करून भरलात तरीही चालेल, जसं आपण बटाट्याचा पराठा करतो त्याच प्रकारे, किंवा मग या प्रकारे जसं आपण करतोय त्या प्रकारे केला तरी मस्त चव लागते आणि थोडासा हेवी होतो, खायलाही टेस्टी लागतो, कारण आपण लेअर केलं त्याच्या. सुरीनीमध्ये कापून घ्यायचं आहे आणि या प्रकारे आता दाबून घडी करायची आहे, म्हणजे हा पराठा फुटणार नाही. जसं आपण स्टफ करून पराठा करतो तो कांदे बाहेर येतात, जर या प्रकारे तुम्ही पराठा केला तर बिलकुल कांदे बाहेर नाही येणार आणि पराठा छान भरलेला राहतो, फुटत नाही. वरतून थोडेसे काळे तीळ आणि मी कोथिंबीर टाकून घेतली आहे. थोडा पराठा दिसायलाही छान दिसेल. हा पराठा सॉससोबत किंवा चटणीसोबत, पुदिन्याच्या लोणच्यासोबतही छान लागतो. हलक्या हाताने लाटून घेतला. हे पहा, पराठा असाही दिसायला छान दिसतो. आता तव्यावरती तेल, तूप किंवा बटर लावून छान दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्याला मीडियम गॅसवरती छान भाजून घ्या. दोन्ही साईडनी छान खमंग भाजून घेतलं आहे. मुलांच्या डब्यामध्ये द्यायसाठी काही सुचत नसेल तर पटकन बनतो हा 10 मिनिटामध्ये, करायलाही सोपा आणि खायलाही टेस्टी. मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.